नमस्कार, सर्वज्ञ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज छत्रपती संभाजीनगर पंचायत समिती कार्यालयासमोर आहे आणि या ठिकाणी अ, गेल्या अ, दोन तारखेपासून या ठिकाणी अ, कौडगाव अंबड या ठिकाणचे उपसरपंच हे अ, या ठिकाणी आमरण अन्नत्याग उपोषणासाठी बसलेले आहे. त्यांच्या या अ, उप अन्नत्याग उपोषणाच्या प्रमुख मागण्या त्या आपल्याला अ, या बोर्डवरती दिसून येतात. त्यांनी अ, जनसुविधा अंतर्गत जो सिमेंट रस्ता झाला आहे त्याची चौकशी करून अ, संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी अ, प्रमुख या ठिकाणी ठेवली आहे. आणि अशा अन्य अजून काही त्यांच्या अ, अनेक अशा मागण्या आहे आपल्याला या साधारणतः या बोर्डवरती त्या दिसून येतात. आणि त्यांच्या या मागण्यासाठी त्यांनी अगोदरही या अगोदर त्यांनी अ, पत्रव्यवहार देखील अ, केलेले होते, मात्र त्याची दखल कुठे घेतलेली आपल्याला अ, दिसून आली नाही. त्यामुळे अ, त्यांनी अ, परत आपला पत्रव्यवहार करून या ठिकाणी दिनांक दोन अ, डिसेंबर रोजी या ठिकाणी आमरण अन्नत्याग उपोषणाला ते बसलेले आहे. आणि अ, त्यांनी अ, दिनांक सात डिसेंबरपर्यंत अ, शासनाला अल्टिमेट the दिलेला आहे. जर शासनाने त्याची दखल जर घेतली नाही तर ते आत्मदहनाचा इशारा देखील त्यांनी अ, या ठिकाणी दिलेला आहे. नक्कीच आपण प्रशासन याची दखल घेणार का हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. या अशा जनसुविधे अ, कामामध्ये जो झालेला भ्रष्टाचार आहे तो त्या ठिकाणचेच उपसरपंच रवींद्र संजय शिंगणे हे उघडकीस आणून देत आहे. मात्र अ, प्रशासन त्याकडे कोणतेही अ, लक्ष देत नसल्याची अ, तक्रार त्यांनी या ठिकाणी केलेली आहे आणि त्या अनुषंगानेच ते या ठिकाणी उपोषणासाठी अ, बसलेले आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, मला सांगा तुम्ही.
नमस्कार, मी रवींद्र संजय शिंगणे, उपसरपंच कौडगाव अंबड. मी येथे दोन तारखेपासून उपोषणास अन्नत्याग अन्नत्याग आमरण उपोषणास बसलेलो आहे. परंतु माझी अजूनपर्यंत कोणत्याही प्रशासनाने दखल घेतलेली नाही. माझी प्रमुख मागणी आहे संबंधित ठेकेदारावरती अ, कारवाई करण्यात यावी, त्यांच्या परवाना रद्द करण्यात यावा. परत जे संबंधित इंजिनियर आहे त्यांनी परस्पर एम बी गावात प्रत्यक्ष भेट न देता, कामावरती लक्ष न देता परस्पर एम बी धाब्यावरती बसून परस्पर एम बी बनवून घेतलेली आहे आणि संबंधित ठेकेदाराचं बिल पेमेंट काढून देण्यात मदत केलेली आहे. त्यामुळं संपूर्ण चौकशी करून माननीय शिवसाहेबांनी, माननीय बी डी ओ मॅडमनी प्रत्यक्ष एक ग्रुप तयार करून, कमिटी तयार करून प्रत्यक्ष अ, कारवाई करण्यात यावी. दोषी आढळल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हा- व्हावी यासाठीच मी बसलेलो आहे. पण आर आज रोजी तीन दिवस झाले असता येथे कोणी प्रशासन लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे मी अजून चार दिवस प्रशासनाची वाट बघणार आहे आणि येत्या सात डिसेंबर रोजी पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर कार्यालयासमोर आत्मदहन करण्यात करणार आहे. त्यांना तसेच रीतसरप्रमाणे मी निवेदन दिलेलं आहे, त्यानुसार मी आत्मदहन करणार आहे.
आपण पाहू शकता, त्यांनी या ठिकाणी आपल्या प्रतिक्रियेमध्ये अल्टिमेटम हा प्रशासनाला दिलेला आहे. जर अ, सात डिसेंबरपर्यंत जर प्रशासनाने या अ, तक्रारीची दखल जर घेतली नाही तर ते आमरण उपोषण करणार असल्याची अ, त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.